धुळे येथील तालुका निवृत्त प्राथमिक शिक्षक सेवा संघाची वार्षिक सभा देवपुरातील श्रीरंग कॉलनी येथील पेन्शनर भवन येथे संपन्न झाली. तालुकाध्यक्ष याप्रसंगी तालुकाध्यक्षपदी रमेश पाटील तर उपाध्यक्षपदी रमेश सुखदेव पाटील यांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. या सभेत जिल्हाध्यक्ष अनंतराव पाटील यांनी तालुका, जिल्हा व राज्य संघटनेच्या कार्याचा लेखाजोखा मांडला. तसेच इतर अजून विषयांवरही चर्चा झाली. यावेळी तालुकाध्यक्ष अभिमन्यू सिसोदे, जिल्हा सरचिटणीस PM Patil, Vinod Shinde, उपाध्यक्ष प्रभाकर भामरे, जिल्हा सरचिटणीस जिजाबराव पाटील, सुरेश बोरसे, सुभाष पवार, मुरलीधर मराठे, सत्तार पटवे, सुभाष भामरे, युवराज वाघ, अनंत भामरे, शिवाजी पाटील, हनुमंतराव पाटील यांच्यासह सभासद उपस्थित होते.
धुळे जिल्हा पेन्शनर, धुळे जिल्हा निवृत्त प्राथमिक शिक्षक सेवा संघ धुळे या संस्थेचा अध्यक्ष आहे. अध्यक्ष या नात्याने आज धुळे तालुका निवृत्त प्राथमिक शिक्षक संघाची वार्षिक सभा होती. वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये अध्यक्ष म्हणून, त्याच्या आधी ही संघटना फार जुनी आहे. या जिल्हा संघटनेला 43 वर्ष झालेले आहे आणि या संघटनेची मातृसंस्था आहे पुणे महाराष्ट्र पेन्शनर असोसिएशन. या संघटनेला 67 वर्ष पूर्ण झालेले आहे. अशी ही राज्य स्तर, जिल्हा स्तरावरपासून तर राज्य स्तरापर्यंत ही अतिशय सर्वात मोठी अशी 7 लाख सभासद असलेली राज्यातली सर्वात मोठी पेन्शनर संघटना आहे. नंतर या पेन्शनर संघटनेचं महाराष्ट्र राज्यावर समन्वय समिती स्थापन करण्यात आली आहे. राजपत्रित अधिकाऱ्यांचे अध्यक्ष, राजपत्रित महासंघाचे अध्यक्ष कुलते साहेब, महाराष्ट्र पेन्शनर असोसिएशन पुणे, मुंबई महानगरपालिका पेन्शनर असोसिएशन अशा तिन्ही संघटनांचं समन्वय समिती स्थापन करून त्या समितीचं अध्यक्षस्थान श्री धोंडे यांना देण्यात आलेलं आहे. आणि अशा या समन्वय समितीच्या वतीने आम्ही आतापर्यंत जवळजवळ 80 वर्षापुढची वाढ 20, केंद्र सरकार फक्त 10% वाढ देत होते आम्हाला पेन्शनरांना. आता राज्य सरकारकडे म्हणणं मांडून भांडून आम्ही 80 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांना 20% वेतनवाढ मान्य करून घेतली आणि ती लागू पण करण्यात आलेली आहे. 2000 या जिल्हा संघटनेने केलेलं आतापर्यंतचं काम 16 ते 18 वर्षामध्ये सुधारित वेतन निश्चिती करून त्यांना फरक काढून दिलेला आहे. नंतर 30 जून अखेर निवृत्त होणाऱ्या पेन्शन शिक्षकांना 1 जुलैची काल्पनिक वेतनवाढ लागून ती फरक पण काढून देण्यात आलेला आहे.
नंतर ते 80 वर्षाचा मपेच्या प्रयत्नांमुळे उपदान 14 लाखावरून 20 लाख करण्यात आलेले आहे. नंतर 12 वर्षात पेन्शन विक्री बंद झाली पाहिजे यासाठी आमचा लढा चालू आहे. मुख्यमंत्र्यांनी मान्यता देऊनही अद्याप तो GR काढलेला नाही आणि म्हणून आम्ही या 8 ते 10 दिवसामध्ये 12 वर्षात पेन्शन विक्री बंद करण्यासाठी समन्वय समिती बॉम्बे धोंगडे साहेबांच्या अध्यक्षतेखाली हायकोर्टात याचिका दाखल करणार आहोत. कारण हरियाणा, पंजाब आणि तेलंगणा या 3 राज्यांनी हायकोर्टात याचिका.